नमस्कार मंडळी, तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सुरुवात झाली, चला आता जातो. अजून एक दोन दिवस बाईकने जाणार, त्याच्यानंतर सायकलच यूज करणार आहे सगळ्यासाठी. बऱ्यापैकी ठिकाणी सायकलच यूज करणार आहे, कारण काय आलं एकतर आणि दुसरे थाय मसल्स खूप वीक झालेत. So cycle is best always. So पुन्हा शिफ्ट सायकलवर. चला, मी पण येतो, जातो जिमला. चला जाऊया.
छत्रपती शिवरायांना आणि हनुमंतरायांना वंदन करून करूया वर्कआउटची सुरुवात. चला, आवरून घेतो.
चला, वर्कआउटला गेलेलो, आलो आणि येताना ब्राऊन ब्रेड घेऊन आलो नाश्त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे येताना आमचा कॉलेजचा मित्र, जो आम्ही कणकवली कॉलेजला असताना होता, तो पांडुरंग लाड, तो आज भेटलेला. पण काय आलं, मी आज कॅमेरा पण नेला नव्हता आणि मोबाईल पण नव्हता, म्हणजे बॅग आतमध्ये होता. सो फोटो व्हिडिओ काढता नाही आला. सो नेक्स्ट टाईम पांडुरंग नक्की. आणि तो आमचे रेग्युलर ब्लॉग बघत असतो. चला, मी आज लॉक लावून गेलेलो, कारण का सध्या चोरांचा सुळसुळाट वाढलेला आहे. तसे काय CCTV आहेत, काय प्रॉब्लेम नाही, पण तरीसुद्धा का रिस्क घ्या म्हणून लॉक लावून गेलेलो. चला, आवरतो, आईला फ्रेश वगैरे करून घेतो आणि मग भेटू. कारण पाठीमागच्या बोचक्यासुद्धा बरंच सामान घेऊन आलेलो आहे. आणि आमच्या पांडुरंगने आईसाठी भेट दिली. तसं आईचं फेवरेट आहे, पण आईसाठी भेट दिली. Thank you Pandurang. हिला औषध देऊन बसवलेलं, आता घेतो हिचं नाश्ता वगैरे करायला. काय करूया नाश्ता? हां, हा बघ, माझ्या मित्राने तुला दिला तुझ्या फेवरेटवाला गुड डेवाला बिस्किट. खा नंतर संध्याकाळी. आता नको, आता जरा पोटभर नाश्ता कर. काकीने दिलाय गाजराचा हलवा. चला, खा तू गाजराचा हलवा. मी एक टेस्ट केला बस, मला फेवरेट. पण आता काय आलंय ना ना ना, मान आता अशी हलवायची आपल्याला. थोडंसंच टेस्ट केला, छान झाला हलवा, खरंच खूप छान झाला हलवा, बेस्ट. आईला दिला खायला, ती खाते. आता आपलं काय करणार बाबा. चला, काही जणांचे कापायचेत. अरे काय नाही, फुलं येऊन गेली, त्यांचे देठ खाली कापायचे.
येऊन गेले तर आता खाली परत देठ यायला लागले तर कापून टाकतो हे. चला, कट झालेलं आहे. ओके, तसेच अजून
तिकडे काही गुलाब आहेत, त्यांनाही कट करायचं आहे. आणि इथे काही प्लांट आहेत, इकडचे नाही का आता कट करणार, उद्या परवा करेन, कारण त्याला अजून कळे आहेत, तिकडचे कट करून. हे इथे गुलाबाचे आहेत. सो यांना आता
मी खूप लांबनं कट करतो. हे बघा, जवळपास एक पिताच्या खाली कट करतो त्यांना. चला कट करून घेतो, मग बघू. हे आता अशी फुलं यायला लागलेली आहेत. आणि हा बोगनवेला तर फुलला आहे छान.
तिकडचा एक व्हाईट आहे. हे बघा, आणि फुलं आता बऱ्यापैकी छान यायला लागलेत. आता हे जे बाकीचे बोगनवेले आहेत कुठचे माहीत नाही, ह्याला पण भरपूर डेअरी आली, पण कुठचा कलर आहे काय कळेना. मला वाटतं हा एवढा डार्क आहे तर हा खूप डार्कवाला जो रेड येतो ना, किंवा तो डार्क पिंक तो असेल. हा लाईट पिंक आहे, बेबी पिंक. आणि हे बघा, हा इथे आहे तो
सफेद आहे. हा बघा, हा सफेदवाला बोगनवेले इथे आलाय तो. हा बघा,
आणून 3 तिथे आहेत, इथले मेले, पण यावर्षी पुन्हा लावेन मी.
गोकर्णाला पहिलं फूल लागलेलं आहे, पण ही झाडं मोठी वाढलेली नाही आहेत, वेली छोटे छोटे राहिलेत, पण पहिलं फूल आलंय, जांभळा आलाय. आणि पाकळ्या बघा किती आहेत, 5 पाकळ्यांचं आहे. बघा, 5 पाकळ्यांचं गोकर्णाचं फूल आहे. ह्याला जरा ऊन पाहिजे, ऊन असतं तर पटापट वाढले असते. इथे ऊन लागत नाही.
सावली, पण सावलीमध्ये ना टोमॅटो आणि मिरची चांगल्या झाल्यात. हे बघा, छान झाल्यात.
टोमॅटोला फुलं पण आली व्यवस्थित आणि मिरचीला पण आलं. अरे अरे अरे, काय पडलं, कसा पडला दगड ह्याच्यावर. गुरांची कामं आहेत. मिरची मोडली, तिला तर कट करूया. जगली तर जग, राहून दे, जगली तर जगेल.
हा इथला दरवाजा आहे, काढून इथे का ठेवला आहे तर हा थोडासा बेंड झाला आहे आतल्या बाजूने, म्हणजे असा बेंड झाला आहे अशा आकारात. त्याच्यामुळे आता ते चिराचे काही तुकडे आहेत ते व्यवस्थित मिडल करून त्याला बेंड तो काढायचा आहे. म्हणजे रात्री आता ऊन थोडंसं कमी झालं की त्याच्यावर पाणी मारून घेणार आणि मग त्याच्यावर ते चिरे ठेवून घेणार. म्हणजे तो एक 2-4 दिवस, 4 दिवस ठेवला तर तो व्यवस्थित सरळ होऊन जाईल लाकूड. फक्त जरा पाण्यात भिजवून ते लाकूड सरळ करावं लागेल, नाहीतर तडकतं लाकूड.
संध्याकाळी ना सगळं आवरलं वगैरे आणि ना 4 वाजता झोप लागली, डायरेक्ट 3 तास, 7 वाजता उठलोय आता. आणि मस्त जरा आता कॉफी पितो, ब्लॅक कॉफी.
तर झोप काय उडणार नाही. खूप असं दमल्या दमल्यासारखं वाटत होतं, म्हटलं जरा झोपूया. आणि आंघोळ वगैरे केली नाही, जस्ट आडवा लागलं, झोपच लागले. आणि त्यात मोबाईल झाला सायलेंट, त्याच्यामुळे खूप फोन येऊन गेले, पण कोणाचे फोन पण उचलता नाही आले. झोपलो आता थोड्या वेळाने, एक 10-15 मिनिटांनी त्यांचे कॉल, त्यांना कॉल बॅक करून घेतो. अवस्था जाम बेकार झाली, अजूनही झोप उडत नाही माझी. आज तर जरा हे लावायचे होते बाहेर पोकळीचे, ते राहिले, आता उद्या लावले पाहिजे. उद्या लावता येणार, परवाच लावलं पाहिजे संडेला. 2 दिवस वाढले. चला, पाईपलाईन पण फिरवायचे होते आणि ते पण करायचं, दोन्ही राहिलं. झोपलं की असं होतं, सगळी कामं राहतात. चला, आईचं जेवण वगैरे सगळं आवरलंय आणि आपलं काय ओट्स आणि मिल्क. चला, फॅट लॉस करायचं आहे तर ह्या सगळ्या गोष्टी करायला लागणार आहेत मला आता. कारण काय झालं, एक सव्वा वर्ष 1.5 वर्ष मला वर्कआउट्स प्रॉपर नाही, डाएट वर्कआउट प्रॉपर नाही, त्याच्यामुळे खूप हेल्थ इश्यू. सो सगळं आता इग्नोर मारून प्रॉपर डाएट चालू करायचा विचार केला आहे. सो चला, भूक तर नाही आहे. भूक म्हणजे मगाशी फ्रूट्स खाल्लेले संध्याकाळी आणि थोडे चुरमुरे आणि चणे. सो आता बस ओट्स अँड मिल्क. चला खाऊन घेतो व्हिडिओनंतर. आईला जेवून झोपवलं सगळं आवरून, कारण थंडी भयानक होती. त्याच्यामुळे आता काय करतो, लगेचच्या लगेच चपात्या बसतो, लगेचच्या लगेच तिला बसता बसता वाढतो. बाकी आता सध्या काही करत नाही, कारण काय होतं, ठेवल्या भात परत थंड होतात. सो गरमागरम ती आणि तिला आणून बसवतो, भाजी गरम भाजी बनवतो, एका साईड भाजी एका चपाती पटापट वाढून तिला देतो. चला भेटूया थोड्या वेळाने बाहेर. चला मंडळी, सगळं आवरलं आहे आणि सगळं जेवण वगैरे झालं आहे. माझं पण झालं आहे आज सगळं लवकर आटपलेलं, पण थोडं काम करत बसलेलं. उद्याची तयारी पण करायची होती थोडीशी कामाची. सो सगळं तयार करून ठेवलं आणि आता बाहेर अपलोड करायला आलो. पण आता सध्या गोप्रो बंद असल्यामुळे मला मोबाईलवर शूट करायला लागतं आहे. ओके, 1-2 दिवसात बॅटरी एक मागवली आहे, ती येते, ऑनलाईन आहे. तर चला, आता थंडी भरपूर आहे, सो पहिला व्हिडिओ अपलोडला लावतो आणि जाऊन आराम करतो. तुम्ही पण काळजी घ्या, भरपूर थंडी आहे तर, आणि घरात म्हातारी माणसं असतील तर विशेष काळजी घ्या. चला पुन्हा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. काळजी घ्या, धन्यवाद.